संवादामध्ये भाग घेणारे विद्यार्थी आहेत कुमारी आनंदी गिरोळकर, प्रांजली वाढई, धनश्री लेंगुरे, हर्षाली शेंडे, वैभवी शेंडे, ईश्वरी चौधरी, दीपांशु लढे, कन्हैया चौधरी, सृष्टी टेकाम आणि स्वतः मी वैष्णवी गजानन शेंडे. मी या कार्यक्रमाचे संचालन करीत आहे. या कार्यक्रमाचे परीक्षक व निरीक्षक म्हणून माननीय श्री Ashok Khartade sir, Naranje sir, Sathone sir, Bhadikar sir व रघुवंशी सर करणार आहे. तर तेव्हा आपण या पाचही सराचे एक वेळा स्वागत करूया. स्वागत. माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, तुम्हालाही माहीतच असेल की विकसित भारत म्हणजे काय, किंवा माहीत नसेल तर आज आपण यावरती चर्चा करणार आहोत. संवाद करूया. आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान मंत्री माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब यांचा असा संकल्प आहे की स्वातंत्र्यानंतर म्हणजे 1947 पासून तर थेट 2047 पर्यंत आपला हा भारत देश संपूर्णपणे विकसित देश म्हणून उदयास आला पाहिजे. अमेरिका, ब्राझील, जपान, रशिया अशा प्रगत विकसित देशाच्या यादीमध्ये भारत देश आला पाहिजे आणि भारत देशातील नागरिक, महिला, शेतकरी, विद्यार्थी आणि वृद्ध या सर्वांचे जीवनमान उंचावले पाहिजे, उत्पन्न वाढले पाहिजे, असा विकसित भारतातील छोटासा गाभा आहे. यामध्ये मी जास्त माहिती सांगणार नाही, परंतु आपल्या वर्गमित्रांकडून, आपल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांकडून ही माहिती करून घेऊ. आणि यामध्ये या सर्व संवादामध्ये उत्कृष्ट संवाद म्हणून जो विद्यार्थी सुंदर चर्चा करेल, सुंदर मांडणी करेल, असा पहिला आणि दुसरा असे दोन क्रमांकाचे संवाद आपले परीक्षक मंडळ ठरवणार आहे. मी तुम्हाला सर्वांना काही प्रश्न विचारेल आणि आपण ज्या कोणाला मी प्रश्न विचारणार त्यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करावा आणि प्रश्नातूनच आपण विकसित भारत ही संकल्पना समजून घेऊया. तर चला, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या सर्व विद्यार्थ्यांच्या नावावर. तर सर्वप्रथम माझा पहिला प्रश्न राहील, तर तुम्हाला सर्वांना, ज्यांना या प्रश्नाचे उत्तर येईल त्यांनी हात उंच करावा. तर प्रश्न पहिला, विकसित भारत म्हणजे काय?
हे प्रश्नाचे उत्तर सर्वांनाच येत आहे, तरी पण मी हा प्रश्नाचे उत्तर ठीक आहे आनंदी तूच सांग.
विकसित भारत म्हणजे 2047 पर्यंत राबविला जाणारा एक उपक्रम आहे, ज्याचा उद्देश आहे की भारताच्या स्वातंत्र्यानंतर शताब्दी वर्षापर्यंत भारत देश विकसित राष्ट्र बनण्याची आकांक्षा पूर्ण करणे म्हणजेच विकसित भारत होय.
अगदी बरोबर. आणि विकसित भारत म्हणजे आम्हाला समजण्याचे थोडे बहुत मदत झाले. ठीक आहे, तर माझा दुसरा प्रश्न, विकसित भारताचे चार स्तंभ कोणते आहेत? या प्रश्नाचं उत्तर सुद्धा सर्वांनाच येत आहे, तरी पण एकदा प्रांजली तूच सांग.
विकसित भारताचे चार स्तंभ युवक, गरीब, महिला आणि शेतकरी म्हणजेच या देशाचा अन्नदाता होय.
ठीक आहे, अगदी बरोबर. प्रश्नाचे उत्तर छान the less. त्यानंतर प्रश्न तिसरा, विकसित भारताचे हे चार स्तंभ का ठरवण्यात आले? तर कोण सांगेल? तर ठीक आहे, सर्वांनाच उत्तर येते, तरी पण धनश्री तूच सांग.
या देशातील युवक हा सक्षम झाला पाहिजे, सुशिक्षित झाला पाहिजे, सुदृढ झाला पाहिजे, त्याला उच्च शिक्षण मिळाले पाहिजे. या देशातील गरिबांचे राहणीमानात सुधारलं पाहिजे. या देशातील महिला सक्षम झाल्या पाहिजे, त्या आत्मनिर्भर राहिले पाहिजे. या देशातील शेतकरी म्हणजेच अन्नदाता, शेतकरीच म्हणजे अन्नदाता. प्रगती झाली पाहिजे, शेतमालामध्ये उत्पन्न झालं पाहिजे. शेतकऱ्याच्या मालाला योग्य दाम मिळाले पाहिजे. शेतातील उत्पन्न जर आम्ही वाढवू शकलो तरच आपल्या देशाची प्रगती होईल. म्हणूनच विकसित भारताचे चार स्तंभ ठरवले आहेत.
ओके, ठीक आहे, फारच सुंदर उत्तर दिलं तुम्ही. तर एकदा धनश्रीसाठी जोरदार टाळ्या स्वागत होऊन जाऊ द्या. माझा पुढचा प्रश्न असा राहील का विकसित भारतासाठी आपल्या देशाने काही स्वदेशी तंत्रज्ञान विकसित केले पाहिजे, तेव्हा आपला देश पुढे जाईल. मग मला असं सांगा की विकसित भारतासाठी आपल्या भारताजवळ कोणते स्वतंत्र स्वदेशी तंत्रज्ञान आहे का, किंवा असेल तर कोणते आहे? कोण सांगेल? सर्वच सांगणार आहे, तरी पण हर्षाली तू सांग.
Sayatkharda येथे विद्यावैभव ऑलिम्पियाड या उपक्रमांतर्गत आजची स्पर्धा होती वाद संवाद आणि विषय होता विकसित भारत. तर या ठिकाणी या वाद संवादामध्ये हे जे बसलेले विद्यार्थी आहेत यांनी सहभाग नोंदवला आणि छान अशी उत्तरे दिली. त्यांची माहिती पण चांगली होती. सर्वांनी चांगला उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण सरांनी आम्हाला मर्यादा दिली की दोनच स्पर्धकांची निवड करायची आहे. तर आमच्या निरीक्षणामध्ये आणि परीक्षणामध्ये जवळपास 4 विद्यार्थी चांगले उत्तर देणारे, भाषा ओघवती आणि योग्य माहिती त्यांनी दिलेली आहे. तर मी त्या स्पर्धकांची या ठिकाणी नावं सांगतो. म्हणजेच 3 परीक्षकांनी 3 स्पर्धकांनी चांगली उत्तर दिलेली आहे. तर त्यामध्ये 3 विद्यार्थ्यांना चांगले गुण मिळालेले आहेत. तर ते तीनही विद्यार्थी सारखेच गुण मिळाले आहेत. त्यामुळे तिघांनाही एकच नंबरचं बक्षीस देऊ आपण. ते म्हणजे वैभवी शेंडे, हर्षाली शेंडे आणि दीपांशु लडे. त्यानंतर वैष्णवी शेंडे हिने खूप चांगलं संचलन केलं आणि तिनं माहिती पण चांगली सांगितली, तर तिलाच पहिल्या क्रमांकाचं बक्षीस जाते. तर मी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्रीमान Domale sir, Naranje sir, Khartade sir यांना विनंती करतो या स्पर्धकाचं बक्षीस आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.